ठेवायचं, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.
आपली ओळख सांगा मला.
माझं नाव जीवन दामोदर कचरे.
समोर कॅमेऱ्याकडे पाहून बोला.
राहणार सावखेडा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम वरणगाव, तालुका भुसावळ.
वरणगावला स्थायिक असतात तुम्ही आता ना?
हां.
दादा, तुमचं शालेय शिक्षण कुठे झालं? चौकीला झालं?
माझं शालेय शिक्षण खिरोद्याला झालं.
खिरोद्याला झालं का?
हां.
खिरोद्याच्या
धनाजी नाना महाविद्यालय खिरोदा.
धनाजी महाविद्यालयामध्ये. म्हणजे महाविद्यालय की D.Ed college आहे की?
नाही, हायस्कूल.
हायस्कूल आहे.
हां.
हायस्कूलला आणि नंतर कॉलेजला?
नाही, कॉलेज नाही.
कॉलेज नाही केलं, फक्त 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे.
10वीपर्यंत.
त्याच्यानंतर काय केलं तुम्ही?
त्याच्यानंतर एक वर्ष घरीच शेतीकाम वगैरे मजुरी केली.
बरोबर.
त्याच्यानंतर एक वर्षाच्या नंतर आळंदीला गेलो.
आळंदीला किती वर्ष काढले?
आळंदीला 5 एक वर्ष होतो.
अरे बापरे, खूप समय, पूर्ण शिक्षण घेतलेलं तुम्ही आळंदीत.
हां.
आणि मग भजनं वगैरे आपण कसं म्हणतात
तिथं गायनाचं शिक्षण घेतलं आणि वारकरी शिक्षण संस्था, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आहे, तिचं त्या संस्थेचं शिक्षण 4 वर्षाचं असते, पण मी 2च वर्षे काढले, कारण मला जास्त छंद हा गायनाचा होता.
तिथे काय? बरोबर. हां हां. बरोबर.
कीर्तनाकडे माझी तेवढी हे नव्हती.
हे बरोबर.
मला जास्त गायनाचा छंद असल्यामुळे मी गायनाकडेच प्रगती केली.
बरोबर. मग आता कीर्तन कीर्तन करत नाही मग तुम्ही आता?
आणि संगीत विशारदमध्ये कीर्तन करतो मी पण कीर्तन करतो, पण फारसं कमी करतो, जास्त नाही.
करता? हां. बरोबर. हां.
जास्त करून माझे प्रोग्राम हे गायनाचेच असतात.
गायन म्हणजे गायनाचार्य आहात तुम्ही.
हां, गायनाचे.
अभंग आता पण पाठ करतो तर कसे पाठ होतात?
पाठांतर आमचं तिथंच घेतलं जायचं ना.
नाही नाही, तिथे तर घेतलं जातं पाठांतर, पण समजा आता एखादा अभंग आहे तर मुलांनी पाठ कसा करावा, हे तुम्ही कसा पाठ करून घेता?
हां. हां. पाठ म्हणजे त्याला घोकावा लागतो असा, सोबत घ्यायचा त्याला, म्हणजे दिवसभर घोकत राहावा लागतो.
म्हणजे असं किती वेळा म्हटलं? हां, म्हणजे सारखं सारखं म्हणत राहा.
आणि घोकत राहिल्याच्या नंतर मग त्याला ठेवून द्यायचा, ते भजनी मालिका जी आहे ते ठेवून द्यायची.
बरोबर हां
रात्री त्याला आठवायचं, स्मरण करायचं, वारंवार रिव्हिजन द्यायचं, त्यावेळेस तो पाठांतर होतो.
हां. बरोबर. म्हणजे जसं आता शाळेमध्ये आपण शिकतो त्यावेळेला सुद्धा आपण जर का पुन्हा त्या सराव सराव नाही केला तर नाही आठवत.
हां, त्याला पुन्हा पुन्हा रिव्हिजन द्यावी लागते.
तशाच पद्धतीने रिव्हिजन द्यावे लागते.
हां.
आता मी जे एक 7 दिवस तुमचं पण पाहिलं मी, की तुम्हाला लगेच असं भजन लगेच आठवतं, की कोणतंही पटकन लगेच म्हणतात, तर हे कसं काय जमतं तुम्हाला काय?
हां. हां. हां ना ना. ते माऊलीची कृपा आहे.
<laughs>
तिथं आळंदीत आपण जे काही मधुकरीची हे केली, मधुकरीची कृपा आहे सर.
बरोबर.
तिथं आळंदीत असं आहे, काही मधुकरीची कृपा आहे, जडमूळ जो असेल त्याच्यावर सुद्धा होते, त्याला काही ना काही ज्ञान प्राप्त होतेच.
बरोबर. नाही, नाही, आता बघा मी आता महाराज आपल्या कथा करत होते.
हां
कथा करताना मध्येच तुम्ही एक वेगळा अभंग लगेच म्हणायचे.
हा ना ना.
तर मग ते म्हणजे असं कसं आठवतं की तो प्रसंगानुसार जे अभंग आहे आता आता प्रसंग चालू असतो, लगेच तुम्ही त्या प्रसंगानुसार लगेच अभंग चालू करायचे.
हां,
तर ते कसं?
ते तिथं सुचतात ना मग.
<laughs> कारण कसं आहे, ती एक कला आहे पूर्ण, की ते कसं ते म्हणजे हे होऊन लगेच हे होतं.
हां हां
बरोबर. मग आता साधारणतः किती अभंग आहे तुमचे?
हां.
किती अभंग तुमचे असे पाठ आहेत त्यांनी?
साधारण म्हणजे पाठांतर कमी आहे माझं, पण भागून जातं त्याच्यावरती.
तसं नाही, त्या त्या दृष्टीने नाही म्हणत आहे.
हां.
म्हणजे कसं की साधारणतः आता आपण तुम्ही म्हटले मला यूट्यूब तुम्ही पण त्या.
आमच्या संस्थेत पहिली मालिका, दुसरी मालिका, तिसरी मालिका असे प्रकार आहेत भजनी मालिकेतले.
हां
त्यातले म्हणजे वासुदेव प्रकरण आहे, त्या वासुदेव प्रकरणापर्यंत पाठांतर आहेत माझे.
हां हां मग
हां. त्याच्या तर संस्थेत पूर्ण भजनी मालिका पाठांतर करावी लागते, परंतु माझं वासुदेवापर्यंत पाठांतर आहे.
हं, पाठांतर झाले.
हां.
मग आता हे सगळं एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही या मार्गाला कसे काय गेलात?
म्हणजे इयत्ता पाचवीमध्ये असतानापासून हा छंद लागला, तेव्हापासून.
हां. मग असा कोणाचा प्रभाव वगैरे तुमचं तुम्हाला असंच वाटलं?
नाही नाही, माझ्या घराशेजारचे जे होते ते नेहमी भजन कीर्तनाला जायचे, त्यांच्यासोबत जाता जाता मग हा छंद लागला मला.
हां हां. म्हणजे असं कुठल्या महाराजांचा प्रभाव वगैरे असं काही नाही?
प्रभाव नाही, गावातल्या टाळकरी मंडळी त्यांच्या संगतीत राहून राहून हा छंद लागला.
हां, मग त्यांच्यासोबत राहून राहून.
हां
मग आता अजून आपल्या तुम्ही जसं गेलात तसं तुम्हाला सोबत असे लहान लहान मुलं जे आहेत त्यांना तुम्ही जमा करता का, चला आपण भजन म्हणूया, असं करूया, तसं तसं जसं आता आपण रात्री पाहतो आपला एक छोटा मुलगा समर्थ आहे, त्याला तुम्ही तयार करतायत.
हा, करतो ना. हां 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 हा ना.
जवळजवळ खूप म्हणजे असं वाटलं मला की छान वाटलं की असं की किमान 10-5 मुलं जरी झाले की त्या पिढी एक एक त्या वयातली मुलं झाली की त्याच्यानंतर दुसऱ्या पिढीतली मुलं झाली, एक कसं की की आपण होऊन आपण जायचं नाही तर लहान मुलांपासून आपण म्हणजे तो परंपराही चालू राहिली पाहिजे या पद्धतीने.
हा ना. हा ना. हा ना.
तर मग असं तुम्ही प्रयत्न करत असतात का?
तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात ना, त्यावेळेस भरपूर ठिकाणी शिबिरं घेतली जातात.
हो, त्या
मग त्या शिबिरामध्ये हां, एक महिन्याचं संस्कार शिबिर, त्यामध्ये चाली वगैरे गायन शिकवायला जातो तुम्ही.
संस्कार शिबिर, संस्कार शिबिर एक महिन्यात. अरे वा, म्हणजे समाज प्रबोधन कार्य तुमचं चालू आहे.
हां हां हां.
बरं.
आता आणखीन कुठे जातात म्हणजे अजून काय काय करतात गायनाच्या नंतर?
गायनच
पखवाल वाजवता?
नाही, गायन आणि कीर्तन.
काय कमी काय?
कीर्तन फारसं कमी शक्यतो, पण गायनच जास्त.
पण कीर्तन करू शकतात ना तुम्ही चांगलं?
हा, करतो ना कीर्तन.
पुरतं कीर्तन केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, की समाजाला आपल्याला काही देण्याचा भाग्य आपल्याला मिळतं किंवा समाजाला आपण काहीतरी देणं देत लागतं, ते देता येतं आपल्याला.
हा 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 हा
आणि म्हणून कीर्तन जे आहे ते चालू ठेवा तुम्ही, म्हणजे हे न करू नका किंवा कमी करा वगैरे नाही, कारण कसं आहे की ते चालू
हा ना हा ना ना नाही, पण इकडनं वेळ मिळेल तेव्हा कीर्तन करतो, कारण हे कार्यक्रम भरपूर असतात ना.
नाही नाही, कसंही असू दे, जसं आपल्याला मिळेल तशा पद्धतीने आपण ते जर केलं तर आपल्याला समाजाला आपलं जे आपण जे ग्रहण केलेलं आहे किंवा आपण जे आत्मसात केलेलं आहे हे आपण समाजाला देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून होतो.
हां हा हा ना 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 हा हा ना ना ना. बहुतांश काय होते, केव्हा केव्हा सप्त्यामध्ये एखादे कीर्तनकार महाराज येत नाहीत, त्यावेळेस मग आम्हाला हां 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 बदली म्हणून करायचा योग येतो केव्हा केव्हा.
येत नाही, बरं. त्यावेळेस ऐन वेळेवरती बदली काम तसं असतं ते. <chuckles> बरोबर.
आणि माझे स्वतंत्र असतात तसे तसे अधूनमधून आले.
कसं बी असेल पण
आता समजा मला कुठं कार्यक्रम नाही आहे आणि कुठली कीर्तनाची तारीख आली तर मग मी ते घेऊन घेणार, तिथं कीर्तनाला जाणार.
हां. बरोबर.
बाकी हे कार्यक्रम असले, आता इथं सप्ताहाला तुमच्याकडे आहे 8 दिवस आणि मला जर कीर्तनाची तारीख आली तर मी तिकडे कीर्तनाला जाणार, पण इथं गायन कोण करणार?
बरोबर. हां. बरोबर. नाही ते किंवा तो एक <unintelligible> हां, तेच असतं ना, आपण आपले हे लावले दिनचर्या ते लावलेली असते त्या वेळापत्रकाप्रमाणे जसं मिळेल
मग तसं नाही येता येत. हां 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 हां. ज्या वेळेस मोकळा असेल, सवलत असेल, त्यावेळेस मी कीर्तनाची तारीख घेतो.
त्यावेळेस ते करतात.
चालेल.
अतिशय छान चाललंय तुमचं. आता तुमचं म्हणजे अतिशय श्रवणीय असं भजनं तुमची असतात.
हां
खूप म्हणजे म्हणजे प्रभाव खूप छान पडतो तुमचा याचा.
हां
आणि आता मी जे 2 दिवस मी ऐकतोय तुमचं हे, तर म्हणजे एक मला एक लगेच असं अट्रॅक्ट झालं की चला महाराजांशी आपण बोललं पाहिजे, हे झालं पाहिजे.
हां हां
म्हणजे इतकं प्रभावी आहे या महाराजांचं सुद्धा, म्हणजे चांगलं वाटतं मला ऐकते ते.
हां हां.
तुमच्या दृष्टीने हरिभक्त परायण जे आहे ते कोणाला लावलं पाहिजे?
हरिभक्त परायण.
कारण याच्यामध्ये मी बघतो की नाही की समाजामध्ये ना सगळे हरिभक्त परायण, हरिभक्त परायण, मग त्या सामान्य माणसाने कसं ओळखायचं की हे खरोखर हरिभक्त परायण आहेत की नाही?
हां
आता आपण कुठेही बोर्ड लावतो, बॅनर लावलेला असतो सगळं हरिभक्त परायण नाही का, तो असतोच असं नाही.
हा ना हा ना नाही नाही.
हां, मग ते जे आहे ते लावू नये बाकीच्यांनी. मला असं म्हणायचं आहे की ज्यांचं आहे ते ठीक आहे, त्यांनी लावलंच पाहिजे, पण जे नाही आहेत त्यांनी सुद्धा लावलं ना की मग ते जरा असं वाटतं की बाबा यांनी कसं लावलं. ते आता काही काही ओळखतात म्हणून ठीक आहे, जर ओळखत नसेल हा बा हा पण त्या मार्गाचा आहे आणि ॲक्च्युअली नसतं तसं.
हां. नाही, शक्यतो जे हरीची भक्ती करतात ना त्यांनाच हरिभक्त लावलं जातं आणि ते आपोआप लागलं जातं. कोणी लावेल वा याच्यावर अवलंबून नसतं.
नाही, ते तो तर प्रश्नच नाही. हां, नाही, तो प्रश्नच येत नाही, कारण जो आहे मार्गाला तर त्याला प्रश्नच येत नाही, पण जे मार्गाला नाही येत ते सुद्धा पुढे हरिभक्त परायण असं लिहितात.
हां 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 हां
मग ते हां, आणि ते होऊ नये असं मला वाटतं.
हा ना ना कधी कधी होतं तसं. हा ना ना.
असं.
मग कसं आहे की आता तुम्ही तसं काय म्हणू शकत नाही एखाद्याला की चला की तुम्ही तुम्ही का लावलं रे हरिभक्त परायण, त्याला भांडण करायचा प्रश्न येत नाही तो.
हां. नाही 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 नाही.
पण तो काय आहे की एक प्रथा, आता मी जर म्हटलं की मी माझ्या पुढे लिहिलं हरिभक्त परायण, मी कसं म्हणणार हरिभक्त परायण, म्हणून आपणही म्हणू नये की आपण लावतो.
हां ना, हां ना,
त्या त्या माणसाचा उद्देश दोष आहे की त्याने तो अशा पद्धतीने जे नाही आहे ते दाखवायचा प्रयत्न करू नये असं.
हां हां ना,
आता याच्यामध्ये बघा की ह्या वारकरी संप्रदाय जो आहे त्या वारकरी संप्रदायामध्ये शाकाहार हा मुख्य आहे आणि मानवी जीवनामध्ये सुद्धा किंवा माणसाचं जे आपलं प्राणी आहे, मनुष्य प्राणी जो आहे हा शाकाहारी प्राणी आहे, मुळात शाकाहारी आहे.
हां, बरोबर. हां ना,
आणि हे जे आलेले हे सगळं कसं आहे की बाहेरून पाश्चात्य लोकांनी जे अतिक्रमण केलं आणि त्यामुळे ह्या विविध गोष्टी ज्या आलेल्या आहेत तर या मार्गाला लोक आपलं मूळ सोडून दिलं आणि या मार्गाला जात आहेत, तर ते रोखण्यासाठी तुम्हाला काय करता येईल?
हां
ज्या ज्या वेळेला तुम्ही कीर्तन करणार किंवा ज्या ज्या वेळेला करणार त्या त्यावेळेला तुम्ही प्रबोधन असं करायचं की बा माणूस जो आहे आपला की माणसाचं मूळ खाणं अन्न काय आहे आणि प्राणी जे हिंस्र प्राणी जे आहेत त्यांची शरीररचना आणि आपली शरीररचनेमध्ये बराच जो फरक आहे.
हां हां. संतांनी बऱ्याच अभंगाच्या माध्यमातून सांगितलं आहे की मांसाहार जो आहे हा जे आणि ज्यांच्या दातांना आणि आहेत, म्हणजे आणि सुडे दात आहेत, तेच फक्त मांसाहार खाऊ शकतात.
वर्ज बरोबर, हां, बरोबर,
मांसाहार खाण्याचा अधिकार हा मानवाला नाही आहे.
मानवाला नाही आहे पण तरीसुद्धा
मानवासाठी फळं, फ्रूट, पालेभाज्या याचा हे खाण्याचाच अधिकार आहे.
बरोबर
आणि मांसाहार खाण्याचा ज्यांचे सुडे दात आहेत त्यांनाच तो खाण्याचा अधिकार आहे.
त्यांनाच तो खाण्याचा अधिकार आहे आणि तो खरं म्हणजे माणसाने त्याचा वर्ज्य केला पाहिजे.
हां
पण काय होतं की त्याचा लोकांना पाश्चात्य संस्कृतीचा पगडा जास्त आहे आणि आपली भारतीय संस्कृती जी ती विसरत चाललेली आहे.
हां हां हां
तर हा जो आहे की मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही ज्या ज्या वेळेला कीर्तन करणार, प्रवचन करणार, त्या त्या वेळेलाच ह्या गोष्टी सांगत राहायच्या.
हां ना,
आपण ऐकणाराचा भाग वेगळा आहे, परंतु आपलं काम आहे की सांगायचं.
हा ना, हां बरोबर. हा ना ना,
मग त्यावेळेला तुम्ही प्रयत्न करत असतात तशा पद्धतीचं.
हां हां
तर दादा आता हे जे नवीन जे मुलं आहेत या नवीन मुलांना सुद्धा तुम्हाला काय सांगता येईल? जसं तुम्ही एक आता समर्थाला तयार करताय तसं तुम्हाला काय सांगता येईल की त्या बाकीच्या मुलांनी सुद्धा येण्यासाठी तुम्ही बोलवणार का, काय का शाळेतून लावणार?
हां. तरुण मुलं जर या परमार्थाकडे वळले तर ते व्यसनाधीन होत नाही, दारू वगैरे मदिरा वगैरे पित नाही आणि आपल्या आईवडिलांचा सांभाळ पण ते करतात. जे मुलं या परमार्थाकडे आले त्यांनी आजपर्यंत असं घडलं नाही की आपल्या आईवडिलांना सांभाळलं नाही.
टाकून दिलेलं आहे, बरोबर.
हां
नाही, आणि आता बघा, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी जी लिहिली ती 21व्या वर्षी लिहिलेली, 16व्या वर्षापासून सुरुवात केली, 21व्या वर्षी संपलेली असं.
हां. हां. हां.
तर ती जी ज्ञानेश्वरी त्यांनी त्या वयात लिहिलेली, त्या वयाचा विचार करून लिहिलेली आहे. तर मुलाने सुद्धा ज्ञानेश्वरी केव्हा आत्मसात केली पाहिजे की त्या वयामध्येच केली पाहिजे.
हां.
तुम्ही म्हातारपणी केलं तर तरुण वयात मुलांनी लिहिलेल्या मुलांनी म्हातारपणी वाचणं, त्याच्यापेक्षा तरुण वयात लिहिलेल्यांनी तरुण वयातच वाचले पाहिजे.
हां. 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 हां.
तेच म्हणजे तो एक छान उद्देश आहे.
हां ना.
तर मग तुम्ही असं सांगतात का ते आम्ही शाळेमध्ये जेव्हा जातात की शाळेमध्ये जाऊन हे आपल्या ज्ञानेश्वरीचं पारायण करावं तुम्ही, कारण का की ज्ञानेश्वरी 16व्या वर्षी म्हणजे 10वीमध्ये जी मुलं आहेत साधारणतः 10वी 12वी, या मुलांनी ज्ञानेश्वरीचं पारायण किमान पारायण तरी करणं पाहिजे असं.
हां. हां ना. हां ना. कारण परमार्थ हा तरुणपणातच घडला पाहिजे, म्हातारपणात नाही.
हां, तेच तेच नाही, तेच नाही म्हणून.
कारण एखाद्या कंपनीमध्ये आपण काम करतो, जॉब करतो, ती कंपनीसुद्धा आपल्याला 50 वर्षाच्या वरती ठेवत नाही, रिटायर करून टाकते.
बरं, ते तर आहे.
कुठलाही सरकारी नोकरी करत असताना ते शासनसुद्धा आपल्याला नोकरीवर ठेवत नाही. तसं भगवान परमात्म्याच्या परमार्थामध्ये सुद्धा आहे की तुम्ही तरुणपणातच करा, म्हातारपणात करू नका.
हां. तर माझा एक म्हणायचा उद्देश फक्त एकच आहे की आपण जर का हायस्कूलमध्ये गेलात आणि त्या मुलांना एक उद्दीपित केलं की बा चला ज्ञानेश्वरीचं पारायण तुम्ही करावं, का करावं, तर याच की तुम्ही या वयातच त्यांनी लिहिलेली, या वयातल्या लोकांनी ते वाचायला पाहिजे.
हां. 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 हां ना. हां.
समजणं हा भाग वेगळा आहे.
हां, बरोबर.
म्हणजे एकदा तुम्ही पारायणाला सुरुवात केली की नंतर आत्मसात आपोआपच होते.
हां.
तर अशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करावा, हीच माझी नम्र तुम्हाला विनंती राहील.
हां. चालेल. हां.
आणि ज्याच्या पुढचं जे तुमचं कार्य जे आहे ते अशाच पद्धतीने की ज्या तरुण मुलं जे आहेत, या तरुण मुलांचा ओढा इकडे येईल अशा पद्धतीचं कार्य आपण करत राहावं.
हां.
ही
धन्यवाद.
मला आपली खूप छान आपण सांगितलं, छान पद्धतीने बोलला.
धन्यवाद. जय रामकृष्ण.
चला, रामकृष्ण हरी. त्या.